नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे.
नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे.
आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news.
आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news.
जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आत्ताची महत्त्वाची बातमी. नुकत्याच झालेल्या शपथविधीमध्ये देवेंद्रजी फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, तर उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे यांनी शपथ घेतली. आता मंत्रिमंडळ अकरा डिसेंबरला जाहीर होण्याची शक्यता आहे. मंत्रिपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे लवकरच कळेल. संभाव्य मंत्र्यांची संख्या अशी असू शकते: भाजपा एकवीस, शिवसेना शिंदे गट बारा, राष्ट्रवादी अजित पवार गट दहा. यामध्ये भाजपाकडे मुख्यमंत्रीपद, गृहमंत्रालय, विधानसभा अध्यक्षपद राहील असे दिसते, तर शिवसेना शिंदे गट यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद, नगरविकास, विधान परिषद सभापती शिवसेनेकडे राहील, महसूल खाते पण शिवसेनेकडे राहील असे दिसते, तर राष्ट्रवादी अजितदादा पवार गट यांच्याकडे उपमुख्यमंत्री, अर्थ, विधान परिषद उपसभापती हे राहील असे वाटते. धन्यवाद.